त्याचा ममतेचा, करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जीवाला अभिवादन करतो. आज या वाढदिवसाच्या निमित्ताने जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभा शाखेचे प्रमुख अतिथी तालुक्याचे बौद्ध उपासक उपासिका आणि चिंचोली गावचे उपासक उपासिका यांना सुद्धा क्रांतिकारी जय भीम. आज मला वाटतं हा पहिलाच वाढदिवस या चिंचोली गावामध्ये अशा पद्धतीचा झाला असावा असं मला वाटतं.
जय.
आजपर्यंत वाढदिवस झाले असतील ते घरात झाले असतील, केक आणला असेल, केक कापला असेल, केक काही गालाला लावला असेल, तोंडाला लावला असेल, डोक्याला लावला असेल आणि टेप लावला असेल आणि बाया माणसं पोरं सोरं सगळे नाचले असतील. कोणी समंजस माणूस जर पाहणारा असेल तर कावड लावून घ्या, कावड लावून घ्या, आपला कार्यक्रम चालू ठेवा. अशा पद्धतीचा आपण करत आलो असलं पाहिजे. पण आज तर आहे हां पण आजचा हा कार्यक्रम खरोखर संबोधीचा कार्यक्रम, सम्यक संबोधी म्हणा, असा तिचा वाढदिवसाचा कार्यक्रम आमचे भाचे रतनजी सावळे यांची नात आणि नातीचा कार्यक्रम त्यांनी खरोखरच आपल्या बौद्ध पद्धतीप्रमाणे केला. यापुढे या चिंचोली गावामध्ये आपण वाढदिवस करताना पथ्य पाळा, सहसा केक आणू नका, आणताना पेढे आणा, पेढे भरवा आणि पेढे वाटून तो कार्यक्रम साजरा करा, पण असाच करा ही मी आग्रहाची विनंती करतो. तिचं नाव संबोधी आहे, आईवडिलांची सुद्धा जबाबदारी आहे. नाव मोठं आणि आईवडिलांनी कसंही वागवलं म्हणजे ते लक्षण खोटं. मग आईवडिलांनी त्या नावाची किंमत करायची आहे. नाव जर तुम्ही सम्यक समृद्ध ठेवला असेल तर त्या नावासारखंच नावारूपाला ती आली पाहिजे. या तालुक्यामध्ये तिचं नाव गाजलं पाहिजे. धर्माच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत ते सगळ्यात वरचढ ठरली पाहिजे. अशी आईवडिलांनी तिच्याकडे लक्ष देऊन तिला घडवलं पाहिजे अशी माझी सर्वांना विनंती आहे. आधी बऱ्याचशा आपल्या उपासकांनी सांगितलं की हे संताचं घराणं आहे. हा खरोखरच आधीपासून हे संताचं घर आहे. पण हे संत म्हणजे टाळ चिपल्या वाजवणारे संत नव्हते. हे बाबासाहेब आंबेडकरांचं अनुकरण करून त्या पावलावर पाऊल टाकून या समाजाला प्रोत्साहित करणारे होते आणि तेच काम आज आमच्या रत्न सावळींनी केलं. त्याबद्दल मी त्यांनासुद्धा धन्यवाद देतो आणि उत्तराउत्तर तिची प्रगती हो, आई आरोग्य ला लाभो असं मी शुभेच्छा देतो आणि तिच्याकडे आपण खरोखर मनापासून लक्ष देऊ, लक्ष ठेवा आणि ते जेणेकरून खूप मोठी उंच भरारी घेऊ अशी मी अपेक्षा करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भीम, जय भीम.